अंकलेश्वर को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या सांगली येथील पाचव्या शाखेचा उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न. अंकलेश्वर को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्यादित अंकलखोप या संस्थेच्या विश्रामबाग सांगली येथील पाचव्या शाखेचा उद्घाटन समारंभ नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रसिद्ध उद्योजक व चेंबर ऑफ कॉमर्स माजी अध्यक्ष मनोहरभाई सारडा व शिवशक्ती कन्स्ट्रक्शन कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर प्रसिद्ध उद्योजक मोहन जंगम यांच्या शुभ हस्ते उद्घाटन समारंभ पार पडला. यावेळी डॉक्टर नितीन पाटील, आष्टा पीपल्स बँकेचे माजी चेअरमन दिलीप वघ्यानी, मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील, विश्वास बापू पाटील, वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन घनश्याम सूर्यवंशी, माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस व माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, प्रमोद लाड, अरुण वाघुले, ओम गणेश ट्रान्सपोर्टचे सुहास पाटील, प्रसिद्ध बिल्डर विजय पाटील, पंडितराव पाटील, बाजीराव बँकेचे संचालक चंद्रकांत सूर्यवंशी, प्राध्यापक सिकंदर जमादार, जनता मेडिकलचे शीतलनाथ पाटील, प्रसिद्ध बिल्डर डी बी शिंदे, रमाकांत भाऊ घोडके, क्रांती भेळचे चंद्रकांत मिसाळ, राजेंद्र अग्रे, विजय नवले, ॲडव्होकेट उल्हास चिपरे, सुरेश हिडदुग्गी, शंकरराव पोद्दार, सावकार शिराळे आदी मान्यवरांच्यासह इतर वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर तसेच संस्थेचे व्हाईस चेअरमन रघुनाथ गडदे व सर्व संचालक मंडळ, संस्थेचे पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत संस्थेचे संस्थापक चेअरमन राजेश बापूसाहेब चौगुले यांनी केले.
नमस्कार, मी राजेश बापूसाहेब चौगुले, अंकलेश्वर को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड अंकलखोपचा संस्थापक चेअरमन. अंकलेश्वर को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी दोन हजार पंधरामध्ये आम्ही स्थापना केली. आज सांगली येथे त्याचे पाचव्या शाखेचा उद्घाटन समारंभ झाला. अंकलेश्वर को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी जी अंकलखोपमध्ये स्थापना झाली, त्याचा मुख्य हेतू हाच होता की सभा सभासद जे वर्ग आहे त्यांना जास्तीत जास्त आपण फायदा कसा करून देता येईल. त्याच माध्यमातून आम्ही अंकलेश्वर कृषी सेवा केंद्र अंकलखोप, वसगडे, आष्टा या ठिकाणी आम्ही त्यांचे ब्रांचेस चालू केले. त्या माध्यमातून लोकांना आम्ही शेतीविषयक लागणारे सर्व खतं, त्यानंतर रासायनिक खतं, पशुखाद्य याचा आम्ही पुरवठा करतो. लोकांना त्यांच्या चांगल्या पद्धतीनं त्यांना कसं आपण चांगले खतं देऊ शकतो, पशुखाद्य देऊ शकतो, वाजवी किमतीत कसं देऊ शकतो, हाच आमचा मुख्य हेतू होता आणि त्या हेतूच्या माध्यमातून आम्ही लोकांना सर्व्हिसेस द्यायला चालू केले. आज जवळजवळ साडेतीन हजारच्या साडेतीन तेरा हजारच्या आसपास लोक शेतकरी आमच्याशी आज बांधील झालेले आहेत. त्यामुळे त्यांचाही चांगला त्यामध्ये फायदा होत आहे. आज सांगली येथे आमची पाचवी शाखा स्थापन झालेली आहे. याच्या आधी आम्ही वसगडे, आष्टा, दुधगाव आणि अंकलखोप अशा आमच्या चार शाखा झालेल्या आहेत. मागच्या वर्षीचा आमचा निव्वळ नफा हा एक कोटी पाच लाखा इतका आहे. एन पी ए आमचा झिरो पर्सेंट पहिल्या दिवसापासून, स्थापनेपासून आहे. पंधरा टक्के डिव्हिडंड आम्ही प्रत्येक सभासदाला दरवर्षी देतो आणि आता साठ कोटीच्या आसपास आमचे ठेवी झालेले आहेत. आ- आतापर्यंत अंकलेश्वर को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या सर्व सभासद, कर्जदार, ठेवीदार, हितचिंतक यांच्या सहकार्यामुळं चांगल्या पद्धतीनं आम्ही त्यांना सेवा देत आहे आणि अशाच प्रकारचं प्रेम त्यांचं आमच्यावर राहू दे असे मी त्यांना विनंती करतो. आज सांगलीमध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला कुठलेही नवीन ठेवी असेल, सेव्हिंग अकाउंट्स असेल, सोनं कर्ज तारण असेल, अशा कुठल्याही वेगवेगळ्या कर्ज माध्यमातून किंवा त्यांच्या सेव्हिंग अकाउंटसाठी किंवा त्यांच्या ठेवीला चांगल्या पद्धतीने आम्ही व्याज देण्यासाठी वेगवेगळ्या सभासदांनी आमच्याशी कनेक्ट राहावं असं मला वाटतं. आणि आज हा कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्वांचे मी आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.